वैष्णवीने पसंत केलेला शशांक वैष्णवीच्या आईवडिलांना पसंत नव्हताच. कारण जेव्हा शशांकचं स्थळ वैष्णवीसाठी दाखवलं गेलं तेव्हा वडिलांना मुलगा आणि त्याच्या घरच्यांबद्दल चौकशी केली. काय माहीत नाही पण वैष्णवीच्या वडिलांना वाटलं ती माणसे व्यवहारातली नव्हते. म्हणून वैष्णवीच्या वडिलांनी शशांकच्या स्थळाला नकार दिला. त्यांनी दुसरी स्थळ शोधायला सुरुवात केली. वैष्णवी शशांकवर प्रेम करते हे वैष्णवीच्या वडिलांना माहीत नव्हतं आणि वैष्णवीला सांगायचे धैर्य होतच नव्हतं. पुढे दुसरी दोन स्थळं बघण्यात आली पण सरळ सरळ शशांकने ती दोन्ही स्थळं मोडली. पाहुण्यांना वैष्णवी शशांकवर प्रेम करते आणि आम्ही पळून जाऊन लग्न करणार आहोत असं सांगितलं गेलं. पुढे पाहुण्यांनी वैष्णवीच्या वडिलांना ही सगळी माहिती सांगितली आणि वैष्णवीच्या वडिलांना खूप मोठा धक्का बसला. आता सगळं उघड होतं. वैष्णवीनेही सांगितलं मी शशांकवर प्रेम करते आणि त्याच्याशीच लग्न करेन. वैष्णवीच्या मामांनी आणि घरच्यांनी सगळ्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. वैष्णवीचे वडील तयार झाले कारण आता दुसरा पर्यायही नव्हता. शशांक दुसरीकडे कुठेही लग्न ठरू देत नव्हता. वैष्णवीचे वडील शशांक आणि त्याच्या घरच्यांना भेटायला गेले. तेथे शशांकचा उद्धट आणि उद्धटपणा पाहून वैष्णवीच्या वडिलांना सांगितलं भिकाऱ्याला पोरगी देईन पण तुला देणार नाही आणि हेच वाक्य शशांकने धरलं. तेव्हाच मनोमन ठरवलं ह्याची आता चांगलीच फजिती करायची. वैष्णवीच्या वडिलांची तब्येत बिघडली आणि वैष्णवीचे वडील I C यूमध्ये भरती झाले. इकडे हीच संधी साधून शशांक आणि करिश्मा डायरेक्ट वैष्णवीच्या घरी आले आणि त्याला सांगितलं चल आपण पळून जाऊन लग्न करूया. तुझे वडील लग्न लावून देणार नाहीत. वैष्णवीही वडील I C यूमध्ये असूनही तयार झाली आणि जाता जाता मामांच्या मुलाला एक मेसेज केला मी पळून चालले, मला न्यायला शशांक आलाय, पप्पांची काळजी घे. आणि हा मेसेज बघताच मामांच्या मुलाने त्याच्या वडिलांना सांगितलं. आणि मामा त्याच क्षणी वैष्णवीच्या घरी पोहोचले. वैष्णवीला समजावून सांगितलं तुझे वडील या सगळ्या टेन्शनमध्ये I C यूमध्ये आहेत. बदनामीच्या भीतीपोटी त्यांची तब्येत बिघ बिघडली. तू असं केल्यास त्यांना कळलं तर जीवापाड तुला जपलेला तुझा बाप जगणारच नाही. त्यांनी नाही लावून दिलं तर मी तुझं लग्न लावून देईन. आता सध्या तरी तू असं करू नकोस. वैष्णवीने तात्पुरता विचार बदलला. पुढे वैष्णवीच्या वडिलांची तब्येत सुधारली आणि सगळ्यांनी त्यांना समजावून सांगितलं. वैष्णवीच्या वडिलांनाही कळलं वैष्णवी चांगलीच फसली आहे कारण शशांक तिला दुसरीकडे कुठेच लग्न करू देणार नाही आणि आता शशांक हा एकच पर्याय आहे. बदनामीपेक्षा लग्न करून दिलेलंच बरं. त्यांनी लग्नाच्या बोलणीसाठी बैठका बोलावल्या. शशांक आणि त्याची बहीण करिश्मा आणि त्यांचे आई वडील अगदी ठरवूनच आले आता सोडायचं नाही. जेवढं जमेल तेवढं पाहुण्यांना चांगलंच धरून टाकायचं.
बैठकीत राजेंद्र हगवणेने सरळ सरळ एक्कावन्न तोळे सोनं मागितलं. द्यावंच लागेल, आम्हीही प्रतिष्ठित माणसं आहोत. वैष्णवीचे वडील पस्तीस तोळे द्यायला तयार होते. पण एक्कावन्न तोळ्याशिवाय राजेंद्र हगवणे हटेनाच. पुढे वैष्णवीच्या आईने मामा आणि काकांना मध्यस्थी केलं. असू दे, लेकीसाठी देऊ द्यात. गाडी मागितली, चांदीची भांडीही मागितली, मोटरसायकल मागितली आणि मंत्र्यांना, मोठमोठ्या लोकांना बोलवणार आहोत. लग्नाच्या धामधूम आणि थाटामाटात कुठेही कमी नसावी. अजितदादा येणार आहेत. वैष्णवीच्या आई वडिलांनी लेकीसाठी सगळा होकार दिला. पण वडिलांनाही मनातल्या मनात कुठेतरी खुपत होतं. अगदी राजकुमारी आणि राजकुमाराचं व्हावं तसं राजशाही थाटात लग्न पार पडलं. अगदी लग्नातला थाटमाट, रोषणाई आणि आरास एखाद्या राजघराण्यातल्या फिके पडेल अशी होती. शशांकने अख्खं गाव, मंत्री, पदाधिकारी लग्नाला बोलावले. वैष्णवीचा सुखी संसार सुरू झाला. शशांकला आणि त्याच्या फॅमिलीला कसं कसपटी फॅमिलीला आपण वाकवलं असं वाटायचं. आधीच फुकट मिळेल ते वरबडणारी फॅमिली. सुरुवात केली चांदीच्या गौरीपासून. चांदीच्या गौरी मागितल्या, दीड लाखाचं घड्याळ मागितलं, दीड लाखाचा मोबाईलसुद्धा. अगदी शशांक गॉगलसुद्धा सासरवाडीचाच घालायचा. वैष्णवीला मारहाण सुरू झाली. छोट्या छोट्या कारणावरून नणंद आणि सासूने छळ सुरू केला. बिना लग्नाची खडूस नणंद आदर्श सुनेचे धडे वैष्णवीला शिकवायची. भांडून भांडून मारहाण करायचे आणि तिच्या माहेरी सोडून यायचे. एवढे देऊनही सैतानीसारखा वागणाऱ्या शशांकला कंटाळून वैष्णवीने दोनदा आत्महत्येचा प्रयत्नसुद्धा केला होता. वैष्णवी गरोदर होती तेव्हा तर जाणूनबुजून ते बाळ माझं नव्हेच म्हणून छळायचा, मारायचा. तेव्हा तिने जेवणात उंदराचं औषध घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. तर नराधम वैष्णवीचा नवरा ते बाळ दुसऱ्याचंच कोणाचं तरी आहे म्हणून वैष्णवीने विष घेतलं असं सांगितलं. माऊली, किती त्रास सहन केलास गं, सांगताना शहारे येतात. अगदी एकवीस वर्षांच्या पप्पाचा परिसर जपलेल्या वैष्णवीला हा जीवघेणा त्रास सहन होण्यापलीकडे होता. तिने पोलिसातही तक्रार दिली. पोलिसांनी लक्षच दिलं नाही. उलट पोलिसात जाते म्हणून वैष्णवीला आणखी जास्तीच त्रास सुरू केला. वैष्णवीला शशांक कुठेच शांत जगू द्यायचा नाही. वैष्णवीच्या माहेरी प्रत्येक वेळी वैष्णवीला पन्नास हजार लाख द्यायचे आणि सासरी पाठवायचे. त्यांनाही शशांकची ही भीती, शशांक वैष्णवीच्या माहेरी येऊन दंगा करेल. ज्या दिवशी वैष्णवीने आत्महत्या केली त्याच दिवशी शशांकने वैष्णवीला मारहाण केली. त्याला दोन कोटी हवे होते. मनसोक्त मारझोड झाल्यानंतर शशांकने वैष्णवीच्या वडिलांना फोन केला. आमचं भांडण झालंय, तू तुझ्या लेकीला घेऊन जा, असं सांगून शशांकने वडिलांबरोबर बाहेर निघून गेला. वैष्णवीला खूप त्रास होत होता. तिने खूपदा विचार केला आणि जीवन संपवलं. वैष्णवीचे वडील फोन लावून लावून थकले. शशांकने फोन घेत नव्हता आणि वैष्णवीकडे फोनही नव्हता. नंतर जेव्हा शशांकने फोन केला तेव्हा वैष्णवीच्या वडिलांना वैष्णवीने फास लावलेला, दवाखान्यात या असं सांगितलं. दवाखान्यात आई वडील आले आणि काळा निळा पडलेला वैष्णवीचा मृतदेह बघून किकाळ्या आणि हरबाडा आखाडा दवाखाना हादरून गेला. वैष्णवीचा बळी गेला प्रतिष्ठा जपता जपता. असं म्हटलं जात होतं की हगवणेंची खूप मोठी प्रतिष्ठा आहे, हगवणेंचा दबदबा आणि शंभर कोटींची प्रॉपर्टी आहे. असं काहीही नाही, तो फक्त दिखावा आहे. राजेंद्र हगवणेंच्या म्हणजे वैष्णवीच्या सासऱ्यांच्या वडिलांचा दबदबा होता. राजेंद्र हगवणेंच्या वडिलांचा प्रस्थ होता. कारण ते सभापती होते. राजकारणात आणि समाजकारणात अगदी पुढारलेले कायदेशीर नेता होते. शरद पवारांचा आणि त्यांचा घनिष्ठ संबंध होता. या राजेंद्र हगवणेंचं तसं कर्तृत्व काहीच नाही. भावाभावात वाटणीला आलेली पंधरा एकर जमीन आहे. वडिलोपार्जित मुळशीच्या परिसरात कोट्याने एकर जमीन आहे. म्हणून राजेंद्र हगवणे कोट्याधीश. फक्त बापाच्या जीवावर उड्या मारणारा तो पैलवान होता. राष्ट्रवादीचा कट्टर कार्यकर्ता. पण लोभी आणि स्वार्थी स्वभावामुळे लोक तात्पुरता संपर्क ठेवायचे. कित्येक निवडणुका लढवल्या पण राजेंद्र हगवणेला लोकांनी एकदाही निवडून दिलं नाही. आणि हेच त्याच्या माणुसकीचं दर्शन. राजेंद्र हगवणेची सख्ख्या भावाबरोबरही सततची ईर्ष्या असायची. राजेंद्र हगवणेने तर आपल्या पाठच्या दोन भावांचं नाव उडवून बापाकडून खोटं मृत्युपत्र तयार करून घेतलं आणि आणखी प्रॉपर्टी एकटाच लाटणार होता. पण भावांच्या कुणीतरी लक्षात आणून दिलं आणि तो प्रकार उधळून लावला. दोन्ही पोरं काहीतरी करायचे म्हणून बांधकाम व्यवसायात उडाणटप्पू. पोरांना चीनचा जास्तीत जास्त नाद. शशांकने जेसीबी वगैरे घेतल्या तेही कर्ज काढून. सासरवाडीला लुबाडून चैनीत जगत होता. एवढंच भावाभावाचं म्हणजे सुशील आणि शशांकचं पटत नव्हतं. बाप-लेकाचं तर कधीच पटत नाही. म्हणून ती जमीनही तशीच आहे. नाहीतर त्यातही चार वाटण्या कराव्या लागतील आणि चैनीखोर पोरं भिकेला लागतील म्हणून ती जमीन तशीच अखंड ठेवली आहे. प्लॉटिंग, इतर मिळेल तो धंदा करणारा शशांक बायकोला छळून छळून आपल्या गरजा भागवायचा. सुशील तर बायकोला सांभाळण्यातही कठीण चाललेले. हगवणे कुटुंबीयांच्या नुसत्या दिखावा आणि खोट्या एक अठ्ठेचाळीस प्रतिष्ठेचे दिवस गेले. फक्त थोडंफार मिळवायचं, कोणालातरी लुबाडायचं आणि मोठेपणासाठी ऐशोआराम दाखवायचा. आजही तेच ठुमकदार घर आहे. रानात असलेलं छोटंसं घर अगदी साधारण शेतकऱ्याचं असावं तसंच वैष्णवीच्या माहेरचं घर आलिशान बंगला होता. इतका ऐशोआराम सोडून शशांकच्या प्रेमासाठी वैष्णवी या छोट्याशा घरात आलेली. जे घर नुसतं श्रीमंतीचा दिखावा करायचं.
काम ना धंदा, गाड्या घेऊन फिरायचं, राजकीय नेत्यांबरोबर फोटो काढणं, घरात भांडून भांडून मारायचं. पण बाहेर अगदी सेलिब्रिटीसारखं राहायचं. हेच खरं हगवणे कुटुंबीयांचं सत्य. त्यांनी वैष्णवीला घातलेले एक्कावन्न तोळे गहाण ठेवलेले का गहाण ठेवले आणि त्या पैशाचं काय केलं पोलीस तपास करत आहेत. जेवढे मिळाले तेवढे उघड्यावरच. खरं तर ऐपत ऐपत नव्हतीच, तरीही कर्जबाजारी होऊन राजकीय नेत्यांना आपली प्रतिष्ठा दाखवण्यासाठी मोठ्या मुलाचं लग्न दोन कोटी खर्च करून थाटामाटात करून दिलेलं. अगदी नुसता दिसण्यात झगमगाट आणि प्रतिष्ठा, नाहीतर गल्लीतली कुत्री बरं. घरात कलह असायचा. रोडवर येऊन हाणामारी आणि शिवीगाळ करायचे एकमेकांचा. मानसन्मान तर नावाला नाहीच की करिश्मा एक फॅशन फॅशन डिझायनरच्या नावाखालची चार पैसे मिळवते एवढंच अगदी असावी. बारावी शिकणाऱ्या वैष्णवीसमोर आलिशान कार घेऊन, ब्रँडेड कपडे, गॉगल घालून, घेऱ्या मारून मारून वैष्णवीला जणू अंबानीची वारसदार असल्यासारखं भासवून लग्न करून घेतलं आणि शेवटी चार पैशासाठी जीव घेतला. वैष्णवीच्या जीवाची किंमत दोन कोटी होती आणि हेच दुर्दैव की वैष्णवीसारखी श्रीमंत घरात जन्मलेली भाग्यवान मुलगी शिकायच्या वयात प्रेमात पडली आणि राक्षसाच्या तावडीत सापडून आयुष्य संपवावं लागलं. आई-वडिलांनी वैष्णवीसाठी हवं ते केलं, पण वैष्णवी माणसाचं मुकुट घातलेल्या राक्षसावर प्रेम केले आणि तिचा बळी गेला. अजून समाजात अशी कितीतरी बळी जाणार आहेत काय माहीत. यावर काहीतरी ठोस निर्णय व्हायलाच हवा. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद.